बातमी आहे नंदुरबारमधून. नंदुरबारमध्ये रेल्वे रुळावर मातीचा ढीग साचलेला आहे. सुरत नंदुरबार रेल्वे वाहतूक ही ठप्प झालेली आहे. चिचपाडा रेल्वे स्थानकाजवळ मालगाडी थांबवण्यात आलेली आहे. प्रशासनाकडून ढिगारा उपसण्याचे काम सुरू आहे. नंदुरबारमध्ये रेल्वे रुळावरती मातीचा ढीग साचलेला आहे आणि त्यामुळे मालगाडी देखील थांबवण्यात आलेली आहे. सुरत नंदुरबार रेल्वे मार्गावरती हा मातीचा ढीग साचलेला आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विशाल माळी हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. विशाल, नंदुरबारमध्ये हा रेल्वे रुळावरती मातीचा ढीग सापडला आणि त्यामुळे वाहतूक पूर्णपणे ठप्प झालेली आहे. काय ताजी बातमी आहे या संदर्भात?
जान्हवी, नंदुरबार जिल्हा आणि गुजरात राज्याच्या डांग जिल्ह्यात झालेल्या पावसाच्या परिणामाने रेल्वे वाहतुकीवर हा विस्कळीत परिणाम आलेला आहे.
जी
रेल्वे रुळावर मातीचे ढिगार अडकल्यामुळे या ठिकाणी मालगाडी देखील अडकली आहे. त्यामुळे इतर ज्या रेल्वे आहेत त्या देखील त्यांना देखील थांबा देण्यात आलेला आहे.
जी
मातीचा ढिगार काढण्याचे रेल्वे प्रशासनाकडून या ठिकाणी काम सुरू असून सकाळी 5 वाजेपासून मालगाडी अडकली असल्याने इतर वाहतूक देखील ठप्प झालेली आहे. आणि या ठिकाणी अप आणि डाऊनचे सर्व मार्ग गाड्या ठप्प झाल्यामुळे रेल्वे प्रशासनाकडून सर्व युद्ध पातळीवर काम सुरू आहे. जान्हवी.
जी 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 धन्यवाद विशाल, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.